नमस्कार मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपण ऑनलाईन फॉर्म भरलेला आहात. आपला फॉर्म जो आहे तो अप्रूव्हल देखील झालेला आहे, म्हणजेच मंजूर देखील झालेला आहे. पण आपण फॉर्म भरताना मोबाईल नंबर चुकीचा टाकलेला आहे किंवा आपला मोबाईल नंबर चुकलेला आहे. मोबाईल नंबर चुकल्यामुळे काही प्रॉब्लेम होईल का, तर या संदर्भात बऱ्याच जणांनी मित्र हो प्रश्न विचारलेला आहे. तर याविषयीची थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपण जर ऑनलाईन फॉर्म भरलेला आहात आणि आपला फॉर्म जर अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेला असेल आणि आपण जर फॉर्म भरताना आपला मोबाईल नंबर चुकलेला असेल किंवा चुकीचा मोबाईल नंबर आपण टाकलेला असेल तर काहीही होणार नाही, आपल्याला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त आपल्याला आपला फॉर्म जो अप्रूव्हल झालेला मेसेज आहे तो आपल्याला येणार नाही. त्यामुळे काळजी करू नका. तुम्ही जर तुमचा मोबाईल नंबर चुकीचा टाकलेला असेल किंवा चुकून जर तुमचा मोबाईल नंबर चुकलेला असेल तरी आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त मित्र हो, आपल्याला आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी एकच महत्वाची जी अट आहे ते म्हणजे आपलं बँक खातं डीबीटी लिंक असलं पाहिजे. आता तुम्ही दिलेलं बँक खातं डीबीटी लिंक असू दे किंवा दुसरं तुमचं कोणतंही बँक खातं डीबीटी लिंक असू दे आणि ते बँक खातं डीबीटी लिंक असलेलं ऍक्टिव्ह असलं पाहिजे, म्हणजेच आधार सीडिंग बँक खातं आपलं ऍक्टिव्ह असलं पाहिजे. आधार लिंक वेगळं, आधार सीडिंग वेगळं. त्यामुळे लक्षात घ्या, तुमचा फॉर्म भरताना मोबाईल नंबर चुकलेला असू दे, तुम्ही चुकीचा मोबाईल नंबर टाकलेला असू दे, काहीही प्रॉब्लेम येत नाही, काही फरक पडत नाही. फक्त आपल्याला मेसेज शासनाकडून येणार नाही, पण आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी आपलं बँक खातं मात्र डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. मग ते तुम्ही फॉर्म भरताना दिलेलं बँक खातं असू दे किंवा दुसरं कोणतंही बँक खातं असू दे, कोणतंही जे बँक खातं तुमचं डीबीटी लिंक आहे, जे आधार सीडिंग आहे, त्याच बँक खात्यामध्ये आपल्याला हे महिना 1500 रुपये जमा होणार आहेत आणि जुलै ऑगस्टचे 3000 रुपये 17 ऑगस्ट 2024 रोजी आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे मित्र हो, लक्षात घ्या, बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता, बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम होता की आम्ही फॉर्म भरताना आमचा मोबाईल नंबर चुकीचा टाकलेला आहे किंवा मोबाईल नंबर आमचा चुकलेला आहे, तर काही प्रॉब्लेम होईल का? तर काहीही प्रॉब्लेम होणार नाही. फक्त आपलं बँक खातं बरोबर आहे का किंवा आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का, आधार सीडिंग लिंक आहे का, हे नक्की चेक करा. हे कसं चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपलं बँक खातं डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग आहे का नक्की चेक करा. तर मित्रो, अशा प्रकारे बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना मोबाईल नंबर चुकीचा टाकलेला आहे किंवा मोबाईल नंबर आमचा चुकलेला आहे, तर काही प्रॉब्लेम होईल का? तर या संदर्भात ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका.
पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.